फिटनेस आणि न्यूट्रिशन क्षेत्रातील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आमचे व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाच असे पदार्थ जे आपल्यासाठी अत्यंत घातक आहेत. ते आपल्या शरीरामध्ये आपण सेवन केल्याने स्लो पॉयझन म्हणून इफेक्ट करतात. जर तुम्हाला भविष्यामध्ये निरोगी आयुष्य जगायचं असेल तर याच्यापासून जेवढं तुम्हाला दूर राहता येईल तेवढं दूर राहा. नंबर वन, मैदा. मैदा म्हणजेच व्हाईट फ्लोअर हा गव्हाच्या राहिलेल्या भरडीपासून बनवला जातो. आधी भरड ही गव्हाच्या टाकाऊ पदार्थ किंवा त्याच्या टाकाऊ पदार्थापासून मैदा बनवतात. हा फक्त हाताला सॉफ्ट लागतो, त्यामुळे चांगला वाटतो, पण याने आपली डायजेशन सिस्टीम बिघडते. त्यामुळे सकाळी नाश्त्याला ब्रेड, बिस्किट्स खाऊ नका. बेकरी प्रॉडक्ट्स ते मैद्यापासून बनलेले असतात. नंबर टू, ॲसिडिक फूड, आम्लयुक्त पदार्थ. जेव्हा पोट रिकामे असते तेव्हा सकाळच्या नाश्त्याला कधीही आम्लयुक्त पदार्थ खाऊ नये, ज्याने आपली ॲसिडिक लेवल एकदम वाढते, ज्याने आपल्याला बऱ्याच वेळेला मळमळल्यासारखं किंवा छातीत जळजळते. जर असे पदार्थ आपण खात असलात किंवा पित असलात तर त्याच्यामुळे तुम्हाला कायमस्वरूपीचा ॲसिडिटीचा त्रास हा मागं लागतो. त्यामुळे सकाळी सकाळी उठल्यावर चहा, पोहे, संत्र्याचा मोसंबीचा ज्यूस असे पदार्थ, पेय घेऊ नये. नंबर थ्री, कृत्रिम स्वीटनर्स. काही जण शुगर फ्री पदार्थ खातात, त्यामुळे त्यामुळे सुक्रालोज यासारख्या कृत्रिम स्वीटनर्समुळे सार जास्त ताण येतो आणि क्रेविंग वाढतं. त्यामुळे गूळ जो आहे हा वापरा. Number four, trans fats. अनेक प्रक्रिया केलेल्या आणि तळलेल्या पदार्थांमध्ये आढळणारे ट्रान्सफॅट हृदयरोग, लठ्ठपणा आणि इतर आरोग्य समस्यांचा धोका वाढवतात. फूड कंटेंट काळजीपूर्वक वाचा आणि हायड्रोजनेटेड तेल, ट्रान्सफॅट्स असलेली उत्पादने टाळा. नंबर फाय, उच्च फ्रुक्टोज म्हणजेच कॉर्न सिरप. हे मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे एक स्वीटनर असलेले पेय आहेत. जास्त प्रमाणात फ्रुक्टोज कॉर्न सिरपचे सेवन केल्याने लठ्ठपणा, मधुमेह आणि यकृतासारख्या समस्या उद्भवतात. आपण जे वापरता त्याबद्दल माहितीपूर्ण निवडी करून आपल्या आरोग्याचे तुम्ही रक्षण करू शकता. जागरूकता आणि संतुलित आहार हे निरोगी राहण्यासाठी आणि आपल्या शरीरातील स्लो पॉयझनिंग टाळण्याची गुरुकिल्ली आहे. सावध राहा आणि आपल्या आरोग्याला प्रथम प्राधान्य द्या. Thank you.